Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणातील आरोपी राजेंद्र आणि सुशील हगवणेला पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या पाच जणांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. यामध्ये एका माजी मंत्र्याच्या मुलाचा समावेश आहे. याच दरम्यान या प्रकरणातील आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. वैष्णवी प्रकरणात नवनवीन खुलासे समोर येत आहेत. आरोपींची मदत करणारे सुद्धा कोणत्या ना कोणत्या प्रकरणात आरोपी असल्याचं समोर येत आहे. Pune पोलीस Vaishnvi Hagawane आत्महत्या प्रकरणाची कसून चौकशी करत आहे. पोलीस या प्रकरणाची सर्व पाळेमुळे उकरून काढत आहे. वैष्णवीच्या प्रकरणातील आरोपींना मदत करणाऱ्यांची कुंडली पोलीस बाहेर काढतायत. याच दरम्यान राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या सुयश चौंधेचा प्रताप समोर आलाय. चोंधे विरोधात देखील पत्नीला मारहाण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे. चोंधे ही पत्नीला मारहाण केल्या प्रकरणात आरोपी असून त्याच्या विरोधात खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. मिळालेल्या माहितीनुसार सुयश चौधे याने आपल्या पत्नीला मारहाण केली. त्यामध्ये या प्रकरणी त्याची पत्नी धनश्री सुयश चौधे यांनी खडक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. बायकोचा छळ आणि मारहाण केल्याप्रकरणी खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान वैष्णवी प्रकरणातील आरोपी राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे यांनी पळून जाण्यासाठी सुयश चौदे, संतोष चौदे यांनी थार कार दिली होती. सुयश चौदे आणि संतोष चौदे हे त्यांच्या क्रेटा कारला लाल दिवा लावून मुळशीमध्ये फिरत होते. लाल दिवा वापरण्यास बंदी असतानाही ते कारचा गैरवापर करत मुळशीमध्ये थार गाड्या घेऊन पोलिसांसमोर माच करणे व्हिडिओच्या माध्यमातून समोर येत आहे. सुयश चौदे याने अश्लील व्हिडिओ दाखवत पत्नी धनश्री सोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता. त्याने व्हिडिओप्रमाणे शारीरिक संबंध ठेवण्यास जबरदस्ती केली होती. इतकेच नाही तर धनश्री यांचा सुयशच्या आईकडून छळ केला जात होता. धनश्री सासूनं तिच्यावर काळी जादू केली होती. धनश्री यांच्यावर तिच्या सासूने काळी जादू केली होती. वैष्णवी चौधे असं तिच्या सासूचं नाव आहे. सासू धनश्रीवर काळी जादू करत असायची. नवरा बायको वेगळे व्हावेत म्हणून सासूकडून काळ्या जादूचे प्रयोग केले जात होते. याबाबत धनश्रीनं बावधन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. त्याचबरोबर धनश्री यांच्यावर सासू आणि सासरे दीर यांनी काळी जादू केली आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.